आज आपण बनवतोय चमचमीत अशी छोले बटाट्याची भाजी. ज्यावेळेस छोले तुमच्याकडे थोडेच असतील त्यामध्ये बटाटा घाला, मस्त चव येते आणि भाजी अशी दाटसर देखील होते. आपल्याकडे पाव किलो छोले होते, रात्रभर भिजत घातले होते. सकाळी तुम्ही बघू शकता चांगले मस्त फुलून आलेत. वाटणासाठी आपण टोमॅटो, कांदा, हा बटाटा देखील आपण या छोलेमध्ये घालणार आहोत. कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे, आलं. आता ही भाजी आपण करतोय कुकरमध्ये. आपण काही तयारी केलेली नाही अगोदर, फक्त छोले भिजवलेले आहेत. कुकर गॅसवर ठेवला, मंद आचेवर ठेवला आहे. तोपर्यंत वाटण करून घेतलं, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरचे देठ. वाटण झालंय. दोन कांदे मोठाले कापून घेतलेत, कच्चेच ते देखील त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेत. आता इकडे कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलंय. तेल चांगलं तापलं, त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी काढून घेतल्या तळून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घातलं. जिरं फुलल्यानंतर जे वाटण आहे आपलं ते घातलं. वाटणामध्ये आहेत हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचे कोवळे देठ. ते चांगले परतले गेले की आपण हे दोन कांदे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले बारीक. त्याची कांद्याची प्युरी आपण घातली, ती देखील छान परतून घेऊयात. गॅस आपण तेल गरम झाल्यानंतर बारीकच केलेला आहे. आता याच्यावरती मसाले घालून घेऊयात. त्याच्यामध्ये घातले एक अर्धा चमचा हळद, हे आहे काश्मीरी लाल तिखट, ज्याने कलर येईल भाजीला, अर्धा चमचा घातलाय. आता तिखट मिरची पावडर मी चमचा फुल मिरची फुल भरून घालते. ही जी मिरची पावडर आहे ती गावरान मिरची पावडर आहे, घरीच बनवलेली, तिखट आहे, झणका. आणि आता घालूयात आपण दोन चमचे छोले मसाला. समोर स्टँड ठेवल्यामुळे थोडी अडचण होते आणि मसाला थोडासा खाली सांडला. दोन चमचे छोले मसाला घातला. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे धना पावडर. तर धना पावडर एक मोठा चमचा भरून मी येथे घातले. थोडासा गरम मसाला आपण येथे घालूयात. थोडासा गरम मसाला तुम्ही नंतर भाजी झाल्यानंतर देखील घालू शकता, पण येथे देखील मी थोडासा गरम मसाला घातला आहे, अर्धा छोटा चमचा. आणि आता हे सगळे मसाले आपण जे कांदा आणि वाटण घातलं होतं त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. कांद्याने मसाल्याला ओलसरपणा येत नाही, फक्त कांदा चांगला परतून घेतला म्हणजे भाजी देखील छान लागते आणि कांद्यावरती पावडर मसाले घातल्याने ते जळत नाहीत. हे पहा, मसाले या फोडणीमध्ये चांगले मिक्स झालेत. आता मी जे दोन टोमॅटो घेतलेत लाल चांगले रसरशीत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आपण काहीही पूर्वतयारी या भाजीसाठी केली नाही तरी देखील अतिशय झटपट अशी चमचमीत ही छोले बटाट्याची भाजी तयार होते.
दोन टोमॅटो मिक्सरमध्ये चांगले फिरवून घेतले बारीक आणि आता हे फोडणीमध्ये घालून घेतली टोमॅटोची ग्रेव्ही, ती पसरवून ठेवली. आणि आता इथे मी भाजीचं पूर्ण मीठ घालून घेते. कधी टोमॅटोवरती मीठ घातलं तर छान असं पाणी सुटतं, ते टोमॅटो चांगलं असं गळतं, गळतं म्हणजे चांगलं शिजतं. आणि आता हे जे वाटण आहे चांगलं मस्त परतलं जाईल, ओलसर होईल, त्याला पाणी सुटेल. त्याच्यासाठी आता आपण झाकण ठेवूयात. गॅस मंदच आहे, मंद आचेवरती एकदम आरामात आपल्याला ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची. आता हे थोडंसं सुकं झालं आहे म्हणून मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण कांदा फिरवून घेतला होता, टोमॅटोची प्युरी केली, त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घातलं, कारण बरंचसं वाटण आणि प्युरी त्याला लागलेली होती, ती देखील निघून आली आणि वाटण दोन चमच्याने थोडंसं ओलसर झालं दोन चमचे पाण्याने. दीड एक मिनिट झाल्यानंतर एकदा पुन्हा बघून घेतलं, फोडणी चांगली तळापासून मिक्स केली, पुन्हा झाकण ठेवलं आणि बघूयात. आता फोडणी अजून चांगली परतलेली नाही आहे, पण सुकी झाली म्हणून मी अजून दोन चमचे पाणी आता याच्यामध्ये घालते. गॅस आपण एकदम बारीक ठेवला आहे, मंद आचेवरती ही फोडणी आपल्याला एकदम छान अशी परतून घ्यायची आहे. हे पहा, परतून जेवढी आपण चांगली घेऊ तेवढीच भाजी आपली चांगली होईल. फक्त फोडणीसाठीच आपल्याला जास्त वेळ द्यायचा आहे. फोडणी तयार झाली, चांगली परतली गेली. मग मी इथे कसुरी मेथी एक चमचा आणि थोडीशी कापलेली कोथिंबीर देखील फोडणीत घातलेली आहे. मस्त फोडणी तयार झालेली आहे. फोडणी चांगली परतून घ्यायची, कारण कांदा टोमॅटो आपण कच्चेच वापरलेत म्हणून पाच सहा मिनिट मंद आचेवर फोडणी आपण परतली, झाकण ठेवून मंद आचेवर थोडं थोडं पाणी घालत. आता फोडणी तयार झाल्यानंतर मी इथे जे पाव किलो छोले आपण रात्रभर भिजत घालून घेतले होते ते घातले. एक मोठा बटाटा त्याच्या मोठ्या मोठ्या साली केल्यात, कारण छोलेला आपल्याला जास्त वेळ लागणार आहे शिजण्यासाठी, कच्चे आहेत म्हणून बटाट्याची फोड मोठी ठेवलेली आहे, जेणेकरून बॅलन्स होईल, चांगली भाजी शिजली जाईल. तीन ग्लास पाणी मी येथे घातलं आहे आणि कुकरचं झाकण लावते. आता कुकर झाकण लावल्यानंतर मी गॅस मोठा ठेवते, पण मी मोठ्या गॅसवर शिट्टी नाही काढणार, फक्त गॅस मोठा ठेवला आहे जोपर्यंत शिट्टी होण्याची तयारी होत नाही, म्हणजे आता शिट्टी होऊ शकते अशा स्टेजला मी गॅस केला आहे बारीक. आणि मग तुम्ही बघताय मंद आचेवर ही झालेली शिट्टी अजिबात तुम्हाला कुकरच्या झाकणातून या शिट्टीमधून एकही थेंब रस्सा बाहेर आलेला दिसणार नाही. कुकर छोटा असतो, ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये भात किंवा भाजी करतो तर तो उतू जातो, म्हणजे वरती इथे आतलं पाणी निघतं. तर तुम्ही बघता इथे क्लीन एकदम आपला कुकर आहे. गॅस आपण बारीक ठेवला आहे, मंद गॅस आहे, एकदम क्लीन आहे, एकही थेंब कणभर देखील आतला रस्सा बाहेर आलेला नाही. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे, टिप्स आहे.
आता कुकर होतोय तोपर्यंत मी बाजूला पीठ मळून घेते. तर छान असं पीठ देखील माझं मळून झालं आहे. ते भिजेल तोपर्यंत बाकीच्या शिट्ट्या होतात. आता तुम्ही बघता तीन शिट्ट्या बारीक आचेवर मंद आचेवर घेतल्या. आता मोठा गॅस केला आहे, मोठ्या आचेवरती मी तीन शिट्ट्या काढून घेते. मोठा गॅस करून देखील मी ज्या शिट्ट्या घेतल्या तीन, तेव्हा देखील एकही थेंब आतला रस्सा बाहेर आलेला नाही. आपलं जे कुकरचं झाकण आहे, शिट्टीच्या इथला भाग आहे तो एकदम क्लीन आहे. आपण बारीक गॅसवर तीन शिट्ट्या आणि मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या केल्यात. इवन पाच शिट्ट्यांमध्ये देखील कुकरमध्ये जो आपण छोले घातलेले आहेत ते छान शिजतात. पण मी इथे बारीक गॅसवर तीन आणि मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या केलेल्या आहेत. गॅस केला आहे बंद आणि आता मनाने थंड होऊन द्यायचा. पूर्ण वाफ गेली आहे. शिट्टी मी बघा वरती करून बघते, पूर्ण वाफ गेली, कुकर मनाने थंड झालं आहे. अर्ध्या तासाने मी कुकर खोलते. तुम्ही बघू शकता मस्त भाजी झाली. पण भाजीकडे न लक्ष देता ही दोन नंबर टीप आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची. रिंग मी पहिल्यांदा थंड पाण्यात घातली आणि ती बाजूला ठेवून दिलेली आहे, म्हणजे रिंग खराब होत नाही. आता इथे भाजीमध्ये मी उरलेली एक चमचा कसुरी मेथी घातली आणि कापलेली कोथिंबीर. छान अशी आपली छोले बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी लाजवाब भाजी पाहून देखील मन खुश आणि खाऊन पोट खुश होईल. नक्कीच एकदा करून पहा, झटपट होते. फक्त फोडणीसाठी थोडा जास्त वेळ द्यायचा. मस्त अशी फोडणी चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. पहिल्या शिट्ट्या घेताना मंद आचेवर घ्यायच्या, पण जे काही पाण्याचं टेम्परेचर असतं ते वाढण्यासाठी मोठा गॅस करायचा. पण शिट्टी व्हायच्या अगोदर गॅस बारीक करायचा. बारीक गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या, नंतर मोठ्या गॅसवरती तीन शिट्ट्या घ्या, दोन घ्या, चार शिट्ट्यामध्ये देखील ही छोले बटाट्याची भाजी होईल. पण मी ते सहा शिट्ट्या घेतलेल्या आहेत. बारीक गॅसवर तीन आणि मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या आणि छान अशी चविष्ट ही भाजी लंचसाठी, डिनरसाठी, इवन ऑफिसच्या डब्यामध्ये देखील देता येईल. चपाती, नान, फुलके, भाकरी, इवन भाकरीसोबत देखील छान लागते आणि ऑब्व्हियसली भातासोबत तर एक नंबर. अशी ही छानशी आपली भाजी तयार झालेली आहे. आणि एक सांगायचं राहिलं, जे पाणी मी वापरलं ते थंड नॉर्मल पाणी वापरलं होतं, पण शिट्ट्या घेण्याच्या ट्रिकने भाजी एकदम छान चविष्ट होते. कुकर देखील क्लीन राहतो राहतो. तर चला एकदा नक्कीच या पद्धतीने करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक तो बनता आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.